अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आज आहे 2 तारीख आणि उद्या आहे 3 तारीख. 3 तारीख तर 3 तारीख ते 23 तारीख ही आपली असणार आहे 21 दिवसाची सेवा, ज्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर ह्याबद्दलचे 2-3 व्हिडिओज मी तुम्हाला आजपासून टाकणार आहे. आत्ता एक व्हिडिओ जो हा तुम्ही बघताय, यानंतर अजून एक व्हिडिओ, आणि ते जमलं नाही तर अजून तुम्हाला काय काय करता येईल त्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे बघितलं थंबनेलवर, ज्यानुसार तुम्हाला काय सेवा नक्की करायची, अशी कोणती विशेष सेवा आहे, तर बघा कुठलंही असं कोणतं बंधन नाही आहे, कुठे असं लेखी नाही आहे की तुम्हाला हेच करायचं आहे, तुम्हाला हेच वाचायचं आहे किंवा तुम्हाला हेच करायचं आहे, असं कोणत्याच गोष्टी नाही. कारण बघा, कुठल्याही गोष्टी करण्यासाठी तिथे अध्यात्म असो किंवा तिथे कर्म असो, कोणतीही गोष्ट असो, त्यासाठी वेळ हे काढणं आपल्यासाठी खरंच खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही जॉब करतो, आम्ही हे करतो, आम्ही आता कसं पोथी कशी वाचायची किंवा पूर्ण हे अध्याय कसं वाचायचं. आणि आजकाल जीवनातल्या गोष्टींसाठी एक आधार म्हणून नवऱ्याला बायकोसुद्धा भर देत असते, त्यामुळे तीसुद्धा काम करत असते, तीसुद्धा दिवसभर बिझी असते. मी माझ्यावरनं सांगते, दिवसभर दिवसाची सुरुवात झाली नाही की रात्रीच्या झोप म्हणजे पांघरुणापर्यंत सुद्धा त्या बाईचा हात कंटिन्यू चालू असतो. ह्यामध्ये अध्यात्माला कसा वेळ द्यायचा, ह्यामध्ये अध्यात्माला म्हणजेच आपल्या स्वामींकडे आपण कसं जायचं, आपण स्वामींना कशी प्रार्थना करायची की स्वामी तुम्ही आमच्या बरोबर राहा, आमच्या सगळ्या गोष्टी, आमच्या इच्छा पूर्ण करा, आम्हाला सदैव सुखात राहू द्या. यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अशा विशेष किंवा अशा बघा मोठ्या सेवा किंवा कोणत्या पोथीचं पारायण किंवा कोणत्याही गोष्टी करणं खरंच स्वाभाविक आहे आणि त्यातनं भले मोठे परिणाम दिसून आलेले आहेत. पण ज्यांना शक्य नाही, ज्यांना जमत नाही किंवा ज्यांना जमतही असेल, त्यामध्ये ती ॲडिशनल गोष्ट जर का तुम्ही आजचीही केली तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला उद्यापासनं कशाला, व्हिडिओ जेव्हापासनं बघताय तेव्हापासनं फक्त आणि फक्त नामस्मरण करायचंय. तुम्हाला फक्त आणि फक्त नामस्मरण करायचंय. नामस्मरण कसं करायचंय, दिवसा उठता बसता कसंही, स्वयंपाक करताना, जेवताना, खाताना, काही करताना तुम्हाला फक्त आणि फक्त नामस्मरण करायचंय. आता तुम्ही म्हणाल की कसं आहे, जेव्हा आपण कोणतं काम करतो तेव्हा नामस्मरण केलं म्हणजे तो त्याच्यामध्ये लक्ष वेधून राहत नाही, तर बरोबर आहे, त्यामध्ये ते लक्ष वेधून राहत नाही. पण तुम्ही जे कुठलं काम करणार आहात ते काम व्यवस्थित, सफलतेपूर्वक, व्यवस्थित ते प्रॉपरली आपण म्हणतो ना की त्याला मार्गी लागलं पाहिजे किंवा ते पूर्णपणे व्यवस्थित झालं पाहिजे, असं जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आजपासनं तर प्रकट दिनापर्यंत काय, मी तर म्हणेल कायमच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करत राहा.
नामस्मरण जेवढं तुम्ही करत राहाल किंवा कोणत्याही कोणत्याही सद्गुरूंना, कोणत्याही गुरूंना जर का तुम्ही मानत असाल, जर का तुम्ही त्यांच्यासाठी म्हणजे तुम्ही त्यांच्यासमोर तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा, तुमच्या ज्या गोष्टी सांगत असाल, त्यांचं नामस्मरण करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपण आता स्वामी प्रकट दिनाबद्दल, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाबद्दल बोलतोय. तर स्वामी आपले आपले ब्रह्मांड नायक आहेत. त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रकट दिनासाठी आपण आपला बर्थडे साजरा करतो की नाही, खूप छान पद्धतीने हे करतो, ते करतो, असं करतो, तसं करतो. त्याच पद्धतीने आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. त्या प्रकट दिनासाठी तुम्हाला जे काही करता येईल, तुम्हाला त्यांच्या आवडीच्या गोष्टी, तुम्हाला सांगते, फक्त नामस्मरण करून उपयोग नाहीये. तुम्हाला हे 21 दिवस, 23 तारखेपर्यंत शक्यतो मांसाहार टाळा, नक्कीच टाळा. कारण कसं आहे, तुम्ही स्वामींची सेवा करताय, टाळायचा प्रयत्न करा. काय होणार आहे तुम्ही 20-23 दिवस नाही खाल्लं तर काही फरक पडणार नाहीये. त्याचबरोबर असं काही नाही की कांदा लसूण वगैरे खायचं नाही किंवा असं काही नाहीये. जमलंच सारामृत वाचा, जमलंच संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण करा, स्वामी चरित्राचं पारायण करा, गुरुलीला अमृताचं पारायण करा. त्याचबरोबर श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्रामृताचं पारायण करा. कुठल्याही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही ते वाचू शकता. रोज 2-2 अध्याय जरी वाचले, रोज 3-3 अध्याय जरी वाचले तरीही चालण्यासारखं आहे. उठता बसता त्यामध्ये तुम्हाला असं कोणतंही वेगळं करायची, हां गुरुचरित्र पारायण करणार असेल तर तुम्हाला 7 दिवस थोड्या गोष्टी पाळायला लागतील, पण ते केलं तर खरंच अतिउत्तम आहे, चांगलं आहे. तुम्ही प्रकट दिनाच्या 7 दिवस आधी करा. तुमची पाळी, तुमचं जे काही मासिक धर्म आहे तो बघून घ्या. अजूनही चालू असेल तर 5वा दिवस जेव्हापासून होईल तेव्हापासून डोक्यावरनं अंघोळ घेऊन सुचिरभूत होऊन सुरुवात करा. सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या की आजपासनं काय, आत्तापासनं काय, लगेच दिवसभरात काहीही करत असाल, तुम्ही लिहित असाल, वाचत असाल, खात असाल, जेवत असाल, म्हणजे जेवण बनवत असाल, काहीही करत असाल, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलत राहा. ह्याने तुमचा फायदा नक्कीच होईल आणि तुम्हाला तुमचे मार्ग सापडायला मोकळे होईल. तर असेच आपले व्हिडिओ बघत राहा. कसा वाटला मला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.